तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती नव्यानं स्वागत आहे. तर आज आलो आपण पनवेल येथे करंजाडा वाडा ग्रुप येथे. तर आज आपल्यासोबत शेट आहेत, शेटकडून थोडी आपण माहिती घेणार आहोत बैलगाडा शर्यतीबद्दल आणि त्यांची नवीन खरेदी आहे. बैलाचं नाव का आपलं नवीन खरेदी?
देवा.
ठीक आहे, अजून मुलाखत घेतो आपण. तर आपलं नवीन खरेदी आहे बैलाबद्दल, वासुर आहे छोटा, देवाबद्दल काय बोलणार देवाबद्दल आपल्या?
देवा आम्ही हा फलटणवरून घेतलेला आहे आणि देवाचा पहिला पालाला आहे तो, म्हणजे हां, फलटणला त्याला फेऱ्या टाकूनच आम्ही त्याची खरेदी केलेली आहे.
हो. अच्छा, फलटणला. अच्छा, म्हणजे कोणासोबत होता पेरा, म्हणजे बैलाचा आपल्या?
त्याच्या जिथून आपण घेतला त्याचा घरचा बैल होता, त्याच्याबरोबर 2-3 वेळा पळालेला आहे तो.
हो.
त्या व्हिडिओ वगैरे सर्व आपल्याला पाठवलं त्याने.
हां.
प्लस आपला बादल तिथंच आहे फलटणला, घाटावरती पण त्याच्याबरोबर 2 वेळा पळवला त्याला, फेरा घेतलेला आहे.
अच्छा, फलटण घाटावरतीच आहे. म्हणजे फेरा घेतलाय आपला. अजून अजूनही आपल्याकडं बैल आहे असेल तो बादल 41 41.
हां,
तर अड्ड्यात काय नावाने बैल पळवता आपला?
बादल हा रोशनी मिन्नाथ घोरपडे
अच्छा, म्हणजे ताईच्या नावाने पळवता बैल.
ताईच्या नावाने पळवला.
अच्छा, मग आपल्या बादलबद्दल काय बोला दोन शब्द?
बादल हा आपण लहान असतानाच घेतला होता आणि तो मच्छिंद्रगड साताऱ्यामध्ये तिथून घेतलेला होता.
अच्छा. हो. अच्छा, म्हणजे त्याची किंमत काय होती बादलची तेव्हा घेतलेली तेव्हा?
त्यावेळेला किंमत त्याची 62,000ला घेतला होता.
अच्छा, 62,000ला.
आदात होता, बच्चा होता.
आदतमध्ये होता. हो, आणि आता बैल झाला, आता मोठा झाला आहे, 3 वर्ष झालं आहे.
आता 3 वर्षाचा झाला.
आणि आपली नवीन खरेदी देवा ह्याची किंमत काय आहे? कितीला वासरू घेतला हा?
हा हा वासरू आता 2-3 वेळा फेरे टाकून घेतला, तर याची खरेदी मला 65,000ला पडली.
हो. 65,000ला रोख रक्कम तिकडे.
रोख रक्कम दिली.
अच्छा, बॅनर अजून पडला नाही आपला, अजून बॅनर अजून बनवणार आहे.
हा बॅनर नाही बनवला अजून, बॅनर बनवला
अजून काय बोलणार आपला?
अजून. वासरू शरीरामध्ये चांगला आहे, कलर पण आम्हाला आवडला आहे त्याचा.
हो. म्हणजे हा वासरू कसं बघून घेतलेला आहे, म्हणजे का व्हिडिओमध्ये का स्वतः जाऊन तिथं फलटणला?
नाही, आपला मित्र आहे फलटणला, त्या मित्राने मला याच्या व्हिडिओ फोटो पाठवलेले.
अच्छा.
तर मी त्याला बोललो का मला वासरू आवडला आहे, पण त्याचे फेरे पण पाहिजेत मला बघायचे.
अच्छा, देवाचे. हो. अच्छा.
नंतर फेरे टाकले 2, ते पण व्हिडिओ पाठवल्या.
हो.
आणि दोन्ही साईडहून कडेने बोलते, डावी उजवी साईड पब्लिकवरती.
अच्छा, दोन्ही साईडहून. अच्छा.
त्याच्यामुळं त्याला आणि पब्लिकला घाबरत नाही अजिबात, लहान असूनसुद्धा अजिबात नाही.
नाही, अजून नाही होत, नाही, बिंदास बिंदास पळतो, स्पीडला पळतो आणि
जितकी पब्लिक असेल तेवढा स्पीडला बोलतो. आणि त्याच्यामुळं मी त्याची खरेदी केली.
लगेच करून टाकली खरेदी. आणि आपला बादल म्हणजे फलटणवरून कधी येणार आहे?
बादल अजून 1 महिना राहील तिथे.
अच्छा, अजून 1 महिना बादल राहणार आहे.
एक महिना बादलला तिथे ठेवायचा आहे, कारण आता इथं आमच्या घराचं पण काम चालू आहे आणि त्याला बांधासाठी पण थोडी जागाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं गोट्याचा पण काम, हां, नवीन गोटा बनवणार आहे.
अच्छा, घराचं संपूर्ण काम चालू आहे, अजून गोट्याचं पण काम करणार, नवीन गोटा बनवणार आहे. अच्छा, अजून आपलं 24 तारखेला जी शर्यत आहे ओल्यासाठी, त्यासाठी त्या पार्टीसाठी काय बोलणार?
हो, 24 तारखेला ओल्याची पाठी तर एक नंबरच आहे आणि तशी पाठी कुठेच नाही, पब्लिकसाठी पण आणि बैलांच्या पळण्यासाठी पण, सर्वांसाठी पाठी एकदम परफेक्ट आहे.
हो. अच्छा. हो. अच्छा, पूर्ण परफेक्ट आहे तिकडचा.
आणि त्यांचं नियोजन ते पण एकदम परफेक्ट आहे नियोजन.
आणि आपला आपले जे अजून चार बैल आहेत जे आपल्याकडं घरचेच बैल आहेत, काय नाव आहे त्या बैलांचे?
घरचे. एक राणा आहे.
हो.
राणा बिंजोरमध्येच पळतोय.
पिंजोडमध्ये पळतो.
लक्कीसुद्धा आहे. लकी पण यंदा जरा जास्तच पळतोय, पहिल्यापेक्षा गती वाढलेली आहे लक्कीची.
अच्छा, गती वाढलेली आहे.
आणि दुसरा आदातमध्ये एक कृष्णा आहे, दुसरा एक छोटा राणा आहे.
हो. छोटा राणा आहे.
ते लहान आहेत. आणि हा तिसरा म्हणजे आदातमध्ये.
अच्छा, मग या आपल्या देवाला कधी बघायला भेटेल आपल्याला अड्ड्यात?
देवाला बघू आता 24 तारखेला झाला आहे नियोजन, ओल्याच्या अड्ड्यासाठी चालला आहे.
अच्छा, ओल्याच्या अड्ड्यासाठी. अच्छा, मग
बघूया आता कशी ती मोठी गाडी पण पळल आमची, राणा आणि लकी ती गाडी पळल, नंतर त्यातून कुठला तरी याच्याशी टाकून याला पळवायचा विचार आहे.
अच्छा, राणाची की लक्कीची? लक्की. हां, याला पळवणार. अच्छा, अजून आपला मित्रपरिवारबद्दल काय बोलणार? जसं की आपल्या अड्ड्यात आपण जातो, मग आपल्या पाठी खूप सारे असे मित्रपरिवार असतात, त्यांच्याबद्दल?
मित्रपरिवार हो, आणि पोरांची साथ पाहिली पाहिजे.
पहिले पाहिजे.
एक दोघांची कामं नाही बैलाचा नाद करायला, त्याच्यासाठी पब्लिक लागते, गावाचा सपोर्ट पाहिजे.
नाही क्षेत्रात नाही. हो हो, तुम्हाला संपूर्ण सपोर्ट आहे गावाचा आणि मित्रपरिवार त्यांचा
संपूर्ण आहे. मित्र पण आपले सर्व चांगले आहेत. आमच्या घरची पोरं असतील ती सुद्धा नेहमी अड्ड्याला असतात, काही प्रॉब्लेम नसते.
सर्व. हो, आहे.
बैलांचं नियोजन परफेक्ट करतो आम्ही.
आणि तुमचा सर्वात आवडता शर्यत कोणती होती की ती गुलाल आपल्या बैलाने घेतलेली बादलनी?
हां, बादलनी घेतली तो अड्डा ववल्याचा गेल्या वर्षाचा, लकी आणि बादल पळाला.
हो. ओलाचा गेल्या वर्षी अड्डा होता. अच्छा, विरुद्ध गाडी कोणती होती आता?
विरुद्ध गाडी आम्हाला तेव्हा मला असं वाटतंय इथला चिंचोलीची गाडी होती, पनवेल चिंचोलीची गाडी होती.
अच्छा, चिंचोलीची गाडी होती. म्हणजे ती शर्यत तुम्ही कधीच विसरू नाही शकत, एवढी मोठी शर्यत होती.
ती विसरू शकत नाही, कारण का 4-5 छकड्यामध्ये मागं गाडी होती, तरी अंतर कापून पुढे दोन गाडीमध्ये पुढे गेली गाडी.
अच्छा, एवढं अंतर कापून.
ती आठवणीतली शर्यत आहे.
अच्छा, सर्वात जास्त.
आम्हाला वाटलं ही शर्यत नाही आपली गेलेली आहे असंच आम्ही समजलेलो, कारण खालूनच आम्हाला टाकून गेले होते ते.
हां, अच्छा, खालूनच.
पण मधोमध गेल्यानंतर बैलांनी गाडी पुढं काढली.
आणि आपल्या बादलला अजूनपर्यंत सर्वात टॉपचा पहिरा कोणता होता? म्हणजे सर्वात चांगला बैल, म्हणजे असं आपण बोलतो ना नावाने की खूप चांगला बैल आहे, सर्वांचा आवडता आहे, तो जोड कुठली होती आपल्या बादलसोबत?
हां हां, जेव्हा बादल चौसा होता तेव्हा त्याचा पहिला शर्यत आम्ही वजीर मानगर वजीरशी टाकलेला.
हो. मानगडचा. हां. अच्छा, म्हणजे त्यासोबत पेहरा होता.
हां,
अजून बादलसोबत आपल्या घरची गाडी.
अजून नंतर राणाबरोबर पळाला, घरची गाडी लक्कीबरोबर पळाला.
हो हो.
अजून एक माझ्या मित्राचा बैल आहे, वासरूच होता तो पण, कुंडेवालचा कन्हैया म्हणून, त्याच्याबरोबर एक 5-6 शर्यती झाल्या त्याच्या.
अच्छा. हो. झालं. आणि घाटावरती पण आता आपला बादलची शर्यत चालू असेल.
हां, आता त्याचा मला असं वाटतं 2 तारखेला गटामध्ये पळायचा आहे.
अच्छा, गटामध्ये बिनजोडच्या ह्याच्यामध्ये.
हां हां, बिनजोडच्या.
ठीक आहे. तर अजून आपला काय विचार आहे?
अजून आता आमचं
म्हणजे तुमची काय अपेक्षा आपल्या देवाबद्दल? की अशी तुम्ही आता नवीन खरेदी केली, मग काहीतरी अपेक्षा असणार की ह्याच्याबद्दल, मग काय आहे?
हो नक्कीच नक्कीच अशी अपेक्षा आहे का यांनी आज कडेनी चांगला पळावा आणि आमचं नाव निघला पाहिजे.
हो. आणि ते तर नक्कीच नक्कीच होणार आहे.
आपण नाद करतो आपल्या आपल्या ग्रुपसाठी, आपल्या घरातल्यांच्यासाठी, सर्वांसाठी नाद करतो.
हो. ग्रुपसाठी. हो
एक हाऊस आहे सर्वांना, तर तसं नाव पण झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
हो. नक्कीच. देवा दिसायला पण खूप चांगला आहे आणि देवा पळतो पण आहे की तुम्ही सांगितलंय एकदम शांत बैल आहे.
आणि शांत आहे एकदम.
आणि तो बादल बैल शांत आहे का ॲग्रेसिव्ह आहे म्हणजे?
थोडा आता यावर्षी ॲग्रेसिव्ह झाला.
असं या वर्षी का?
हां हां, एक अड्ड्यात तो आहे ना अचानक बैल गरम झाला आणि ऊन वगैरे जास्त असल्यानंतर बैलांना मग थोडासा त्रास होतो, तेव्हा त्याचा थोडा प्रॉब्लेम झाला होता.
कारण की एक अड्ड्यात बघितलेला की
पण तेव्हापासून थोडा थोडा तो मारायला पण लागला.
अच्छा,
मग त्याच्या आधी एकदम शांत होता.
मग आता ओके.
आता आता ना मारत, आता तिथं आहे ना व्यवस्थित आहे आणि चांगला पल्ला लागला, अजून त्याच्यापेक्षा जास्त गती आहे.
हो, अजून पळायला लागला म्हणजे. आणि आपल्या सोबत इथं बघू शकता की देवा भल्याचं मालक आहे, छोट्या मालक आहेत दर्शन शेठ घोरपडे. तर काय बोलणार आपल्या देवाबद्दल, जी नवीन खरेदी आहे आणि दिसायला खूप छान असा एक वासरू आहे. मग
आम्हाला आवडला म्हणून आम्ही घेतला. पप्पा बोलला घ्यायचा तर घेतला.
घ्यायचं आहे. आणि म्हणजे काका, या शर्त या तुम्हाला म्हणजे क्षेत्रात किती वर्ष झाले असेल? बैलगाडा क्षेत्र म्हणजे हा क्षेत्र अजून खूप खूप वर्षापासून चालू आहे, तर तुम्हाला किती वर्ष झाले या क्षेत्रात?
तर हा नाद आमच्या घराण्यामध्ये आहे, जे आमच्या वडिलांना पण होता.
अच्छा, हां,
नंतर आम्हाला हे नाद परत चालू केलेला एक 5-7 वर्ष झाली.
असं वर्ष झाले. आणि
त्याच्या आधी आमचे वडिलांचा त्यावेळेला नाद होता. आमच्या घरात बैल, गावठी बैलाची जोडी होती.
नाद होता अशी गावठी बैलाची जोडी आधी होती.
हा, त्यावेळी पण चांगला नाव केला होता आमच्या वडिलांचा किंवा आमच्या घराण्याचा.
हो,
त्याच्यानंतर आम्ही आज 7 वर्ष झाली बैलाचा नाद करायला लागलो.
असं परत घेऊन बैल.
त्याच्यामुळे हा परत घेऊन आणि त्याच्यामध्ये आपली पोरं भरपूर आहेत, त्याच्यामुळे सर्वांनाच आवड आहे, बरं चला आपण या क्षेत्रात करू ना अशी इच्छा होती.
हो, मग आपला हा देवा, मग अड्ड्यात परत देवाला कोणत्या नावाने पळवणार तुम्ही?
अड्ड्यात देवाला रोशनी मिन्नाथ घोरपडे, लावण्य तेजस धस, अवधूत आम्ही जितेकर, असं आम्ही आमच्या ग्रुपमध्ये जेवढं आहेत घरचे घर त्या नावात चालू
ताईच्याच नावाने पळवणार. हा, आणि एक मामाच आपला लावण्य ते. हो, असे तीन नावाने बैल पळतात ग्रुपमध्ये, म्हणजे घरचेच सर्व गाड्या पळतात. ठीक आहे. तर मित्रांनो, आजची मुलाखत इथं आपण संपवतो. थोडीशी मुलाखत घेतली कारण की काकांना पण थोडा काम आहे, घराचं काम चाललंय.
घराचं काम चालू.
तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम.
जय श्रीराम.